Press9 मराठीच्या सर्व दर्शकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेशोत्सवाची तयारी जोरात सुरू आहे आणि यासोबतच बाजारपेठेतील स्टॉल्सवर बरीच गर्दी दिसत आहे. यंदा अनेक स्टॉलधारकांनी विविध प्रकारच्या गणेश मूर्तींचे विक्रीसाठी स्टॉल्स उघडले आहे. मूर्तिकारांनी आपल्या कलाकुसरीतून प्रत्येक मूर्तीला एक वेगळा आणि अनोखा लुक दिला आहे, ज्यामुळे भक्तगणांकडून या मूर्तींना चांगला प्रतिसाद मिळत आहे. मूर्तिकारांच्या म्हणण्यानुसार प्रत्येक मूर्ती ही भक्तांच्या श्रद्धेचा प्रतीक आहे. आम्ही या मूर्तीमध्ये आपली कला आणि भक्ती एकत्र मिसळून प्रत्येक घरात गणेशाची कृपा होईल अशी आशा बाळगतो. लोकांची गणेश मूर्ती निवडण्यासाठी बरीच उत्सुकता पाहायला मिळत आहे. काहींना पारंपरिक लहान मूर्ती आवडतात, तर काही जण मोठ्या डिझायनर मूर्तीकडे आकर्षित होत आहेत. गणेश मूर्ती निवडताना भक्तगण आपल्या घरात गणपती बसवताना कसा दिसेल हे विशेष लक्षात घेत आहे. सर्वत्र गणेशोत्सवाची धूम दिसत आहे आणि प्रत्येक जण आपल्या आवडत्या बाप्पाला घरी आणण्यासाठी आतुर आहे. यंदा गणेशोत्सवात कोणती मूर्ती घराचे सौंदर्य वाढवणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल.
Ganesh art, Sinhagad road, Vadgaon Budruk, Pune, one time थिएटरच्या back साईडला. तर आपल्या इथे सुंदर आणि सुबक मूर्ती असतात. जसे की आपण बघाल की वन टोनमध्ये दगडूशेठ आहे आपल्याकडे. अशाच प्रकारचे वेगवेगळे वन टोन असतात की जे दरवर्षी आपण चेंज करतो, की ते नवीन ग्राहकाला दरवर्षी काहीतरी वेगवेगळं मिळेल, जेणेकरून की बाबा आपलं ग्राहक जे आहे ते आनंदी होईल. आता दरवर्षी काय होतं, एकाच कलरमध्ये घेऊन आणि हे कलर घेऊन त्यांना खूप आनंद होतो. आता बरेचसे कस्टमर आपले असे आहेत की पुण्यातून आहेत, नाशिकचे आहेत, औरंगाबादचे आहेत, गोव्याचे आहेत. असे बरेचसे कस्टमर बाहेरनं आपले मूर्ती पार्सल इथून घेऊन जातात.